शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची काल मुंबईतल्या धारावी इथं सभा झाली आणि या जाहीर सभेमध्ये त्यांनी पुन्हा एकदा भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. उद्धव ठाकरे यांनी या सभेमध्ये आपल्या या भाषणातून अनेक प्रकारे अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाजपला घेरलं आणि यावरून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर सुद्धा थेट टीका केली आहे. काँग्रेसकडे 800 कोटी होते तर भाजपकडे आता 8000 कोटी आहेत, मग देशाला कोणी लुटलं असा सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला या सभेतून. याशिवाय मागच्या 10 वर्षात भाजपकडे एवढे पैसे कुठून आले, जे 10 वर्षात काँग्रेसला जमलं नाही ते भाजपने करून दाखवलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी बरोबर सांगतात, ते खरं सांगतात. जनतेला लुटायचं आणि मोठमोठ्या जाहिराती करायच्या, या पैशाचा वापर त्यासाठीच करत असल्याचा गंभीर आरोप सुद्धा यावेळी उद्धव ठाकरे यांनी केला. याशिवाय त्यांनी इतरही काही मुद्द्यांवरून भाजपवर टीका केली आहे. भाजपचा जो यंदाचा जो नारा आहे, अब की बार 400 पारचा जो नारा आहे, त्यावरून सुद्धा उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका केली आहे आणि ती घोषणा सुद्धा त्यांनी काहीशी बदलून एक वेगळी घोषणा केली. भाजपानं केवळ शहराची आणि स्थानकांची नावं बदलली, त्या पलीकडे भाजपने काहीच केलं नाही. रेल्वे स्टेशन आणि काही ठिकाणांची नावं बदलली आहेत. त्यावेळी भाजपने अच्छे दिन आएंगे असा नारा दिला होता, पण अच्छे दिन काही आले नाही, तो एक जुमला होता असंही उद्धव ठाकरे म्हणाले. तसंच भाजपा गॅरंटी देते हा सुद्धा एक जुमलाच आहे. आमच्या खासदारांमुळे गेल्यावेळी तुमचे 250च्या पार उमेदवार निवडून आले होते, हा आकडा 250च्या पार गेला होता. मात्र आता दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा असा होता, मात्र आता दिल्लीचे तख्त सुद्धा फोडावे लागतील आणि आता अब की बार तडीपार, भाजप तडीपार अशी घोषणा द्यावी लागेल असं उद्धव ठाकरे कालच्या या सभेमध्ये म्हणाले, धारावीच्या या सभेत. यावेळी उद्धव ठाकरेंनी जी घोषणा दिली अब की बार, त्यानंतर कार्यकर्त्यांनी सुद्धा भाजप तडीपार असा प्रतिसाद सुद्धा दिला आहे. इतकंच नाही तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यावर सुद्धा भाष्य करताना उद्धव ठाकरे यांनी असं म्हटलं, खरं तर जी नुकतीच भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी जी 195 उमेदवारांची यादी समोर आली आहे, पहिली यादी भाजपकडून ही जारी करण्यात आली आहे, त्यावर उद्धव ठाकरे यांनी बोट धरत नितीन गडकरी यांच्या नावाचा उल्लेख केला आहे. या यादीमध्ये नितीन गडकरी यांचं नाव नाही असं म्हणत त्यांनी भाजपला टीका केली आहे. नितीन गडकरी हे संघाचे निष्ठावंत माणूस आहेत, पण असं असून सुद्धा त्यांचं भाजपच्या या यादीत नाव नाही अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. पाहूयात उद्धव ठाकरे यांच्या भाषणातले काही महत्त्वाचे मुद्दे.
काल भारतीय जनता पक्षाने पहिली यादी जाहीर केली.
किती? 195 लोकांची. आता 195 लोकांमध्ये हा त्यांचा प्रश्न आहे, पक्षांतर्गत आहे, मी काय त्याच्यात जाऊ इच्छित नाही, म्हणजे भाजपात पण जाऊ इच्छित नाही आणि त्यांच्या पक्षांतर्गत बाबीत सुद्धा जाऊ इच्छित नाही. पण जी 195 लोकांची यादी आली त्या यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत? मोदीजींचं आहे, शहांचं आहे, सगळे. पण मोदीजी, आम्हाला नरेंद्र मोदी आणि अमित शहा ही नावं माहिती नव्हती, तुमची आमची ओळख पाळख नव्हती. भारतीय जनता पक्षाची ओळख आम्हाला प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे यांनी करून दिली. आणि अगदी शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या युतीचे शिल्पकार म्हणून सुद्धा प्रमोद महाजन यांचं नाव लिहिलं जातं आहेच, कारण आमचे कौटुंबिक संबंध तेव्हा होतेच. पण त्यानंतर जे त्यांच्या सोबतीने आले ते नितीन गडकरी आले, जे 95 ते 99 या आपल्या युतीच्या कालखंडात त्यांनी जी काय 55 उड्डाण पूल बांधले, मुंबई पुणा रस्ता केला, विक्रमी वेळेमध्ये केला आणि एक चांगला काम करणारा माणूस, संघाचा आणि भारतीय जनता पक्षाचा कडवट निष्ठावान एक कार्यकर्ता, आज त्यांचं नाव पहिल्या यादीत नाहीये. मग कोणीतरी म्हणेल, अहो तुम्हाला काय अक्कल आहे की नाही, महाराष्ट्राची यादी अजून जाहीरच झालेली नाही. ठीक आहे ना, महाराष्ट्राची यादी जाहीर नाही नसेल झाली, पण मुंबईतला एक माणूस ज्याच्यावरती भाजपानेच आरोप केले होते बेहिशोबी संपत्ती गोळा केली म्हणून, तो मुंबईत राहणारा माणूस कृपाशंकर सिंह, त्याचं पहिल्या यादीत नाव आहे, पण निष्ठावंत नितीन गडकरींचं नाव नाहीये. गेल्या वेळेला महाराष्ट्राने आपल्या युतीचे 42 खासदार निवडून दिले नसते तर दिल्लीचं तख्त हे राखू शकले नसते. आता तीच वेळ आलेली आहे की दिल्लीचे तख्त फोडतो, पहिल्यांचं तख्त आपल्याला फोडावं लागेल आणि मग आपलं तख्त तिकडे बसवावं लागेल. यांची जी काय मिजास आहे, ab ki baar 400 paar, मी म्हणतो अब की बार भाजपा तडीपार. या घोषणा द्या, अब की बार जोरात, अब की बार भाजपा तडीपार. कसले 400 पार होतात ते बघ.
दरम्यान लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे महाराष्ट्र दौरा करताना पाहायला मिळतात आणि जवळपास प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जाऊन ते आपली सभा घेताना दिसत आहेत. आणि अशातच आज सुद्धा उद्धव ठाकरे हे मावळमध्ये असणार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघाचा ते दौरा करणार आहेत. इथे सुद्धा जनसंवाद आयोजित करण्यात आला आहे आणि मावळ लोकसभा मतदारसंघात पनवेल, खोपोली आणि उरण या तीन ठिकाणी सुद्धा उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघात सध्याचे खासदार श्रीरंग बारणे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. त्यामुळे श्रीरंग बारणे यांच्यावर सुद्धा उद्धव ठाकरे या दौऱ्यात टीका करताना पाहायला मिळणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं राहील.